झोपडपट्टीवाशीयांचा PR कार्डचा प्रश्न मार्गी लावल्यानं हनुमान घाट इथं जल्लोष. यशस्वी पाठपुराव्याबद्दल आमदार अर्जुन खोतकर यांचे मानले आभार. आज दिनांक 20 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील 25 वर्षापासून अस्तित्वात असलेल्या झोपडपट्टी धारकांना PR card मिळवून देण्याचा प्रश्न अखेर मार्गी लागलाय. माजी मंत्री तथा आमदार अर्जुन खोतकर यांनी सातत्यानं केलेल्या पाठपुराव्यामुळे उपमुख्यमंत्री व नगरविकास मंत्री एकनाथराव शिंदे यांच्या हस्तक्षेपानं हा ऐतिहासिक निर्णय झाला. या निर्णयाची घोषणा होताच हनुमान घाट इथं शहर शिवसेनेच्या वतीनं आज बुधवार दिनांक 20 ऑगस्ट रोजी शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांच्या उपस्थितीत फटाके फोडून, पेढे वाटून जल्लोष करत आमदार खोतकर यांचं मनःपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले. झोपडपट्टीवासियांच्या आयुष्याशी निगडीत असलेल्या या जिव्हाळ्याच्या प्रश्नावर आमदार खोतकर अनेक वर्षापासून सातत्यानं प्रयत्नशील होते. अगर त्यांनी हा प्रश्न मार्गी लावल्यानं हनुमान घाट हा झोपडपट्टी भागातील नागरिकांनी जल्लोष केलाय. यावेळी उपस्थित नागरिकांनी या निर्णयाचं स्वागत करत आमदार खोतकर हेच आपले खरे हितचिंतक अशा भावना व्यक्त करून त्यांचे आभार मानलेत. याप्रसंगी माजी नगरसेवक संजय गायकवाड यांच्यासह नागरिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
आज जालना शहरातले सर्व झोपडपट्टी धारकांना माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब व आमच्या जालना जिल्ह्या, जालना मतदारसंघाचे आमदार सन्माननीय अर्जुनराव खोतकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली जे जालना शहरात आमच्या झोपडपट्ट्या आहे, कित्येक वर्षांचा त्यांचा जो प्रॉब्लेम होता PR कार्डचा, काल मुंबई येथे एकनाथ शिंदे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली जालना महानगरपालिकेचे आयुक्त माननीय या जालना मतदारसंघाचे भाग्यविधाते आमदार अर्जुनरावजी खोतकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये असा ऐतिहासिक निर्णय ह्या जालना शहरासाठी झालेला आहे PR कार्डचा आणि लवकरात लवकर जालना शहरात जेवढ्या झोपडपट्ट्या आहे त्यांना सर्वांना PR card मिळणार आहे. राहिला दुसरा विषय फुले मार्केटचा. फुले मार्केटचा बी पण कित्येक वर्षांचा जो विषय होता पेंटिंग, तो विषय पण व्यापारी बंधूसाठी तो पण विषय झालेला आहे. समृद्धी महामार्गाचा पण विषय झालेला आहे. मी माननीय आज आमचे हनुमान घाट येथे आमचे संजू भाऊ गायकवाड, घोडे पाटील, आमचे अक्का चोपडे मामा, अनिकेत काळे, गणेश राऊत व संजयजी कानाडे यांच्या सर्व आज यांच्या नेतृत्वाखाली आज इथं हा झोपडपट्टीमध्ये आनंदोत्सव साजरा करण्यात येत आहे. तर सर्व मित्रपरिवार यांच्या वतीने आज इथं आनंद उत्सव करण्यात येत आहे. याने PR card मिळायला लागले म्हणून आमचे इथले सर्व झोपडपट्टीधारक खूप खुश आहे आणि अर्जुन खोतकर साहेबांचे आणि एकनाथ शिंदे साहेबाचे, आपले देवेंद्र फडणवीस साहेबाचे, अजित पवार साहेबाचे त्यांनी मनापासून आभार मानले. आम्ही शिवसेनेतर्फे त्यांचं खूप खूप स्वागत करतो.